Annapurna किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत चुक्याची भाजी. चुक्याच्या भाजीसाठी आपण हरभऱ्याची डाळ कुकरला लावणार आहोत. तर आपण पहिले हरभऱ्याची डाळ लावून घेऊया. बघा, 1 ते 1.5 वाटी आपण हरभऱ्याची डाळ लावायची एका गड्डीला, पुरे होते. डाळ धुवून घ्यायची, डाळ लावून द्यायची.
A few moments later.
Cooker झालेलं आहे, तर डाळ सगळी झालेली आहे बघा, चांगली शिजली डाळ. तर आपण हे पावभाजीचे आणि बारीक करून घ्यायचे, म्हणजे ते घटवट होते. कढई तापलेली, आपण तेल ओतूया. तेलामध्ये आपण मोहरी आणि जिरं घालायचे. मोहरी आणि जिरं घालायचं आणि लसूण घालायचा. 1 चमचा हळद घालायची आणि स्वादानुसार लाल मिरची पावडर घालायची. अर्धा चमचाच आपण गरम मसाला घालायचा, धने पावडर घालायची आणि थोडा गूळ घालायचा. त्याच्यामध्ये आपण डाळ घालून द्यायची. हे आंबट चुक्याची भाजी आपण कापून घेतलेली आहे. आता आपण ही भाजी घालूया. आंबट चुक्याची भाजी खूप लवकर होते, त्याच्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही. डाळ आणि भाजी एकजीव झाली तर मग आपण पाणी ओतायचं. आपण आता मीठ घालूया. स्वादानुसार मीठ घालायचं आणि पाणी ओतायचं.
एवढंच पाणी ओतायचं, जास्त पाणी ओतायचं नाही. आणि कोथिंबीर घालायची. आपण आता झाकण ठेवून देऊ. 5 मिनिटांनी भाजी तयार होते.
A few moments later.
5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण भाजी बघूया. हे बघा, उकळी आलेली आहे आणि भाजी छानपैकी तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करू. हे बघा, भाजी तयार आहे झालेली आणि आपण आता भाजी सर्व करूया. भाजी, चपाती आणि कांदा, भाकरी, भात याच्यासोबत पण आपण ही भाजी खाऊ शकता, खूप छान लागते. करून बघा आणि खाऊन बघा.